आजी-आजोबा हा एकदम म्हणजे काळजीचा विषय आहे.
बर.
भयानक.
आजी-आजोबा पण स्क्रीन ॲडिक्ट दिसतायत आज.
ॲब्सोल्युटली ॲडिक्ट आहेत. 100%. आणि ते डिसअग्री नाही करू शकत याच्यावरती, कारण ते दिवस-रात्र व्हॉट्सअप नावाच्या एका प्रकारावर असतात आयदर किंवा ते गेम्स खेळतात. मला हे माहिती आहे, अशा आज्या कँडी क्रश ॲडिक्ट आणि त्यांचे डिस्कशन, मी 500व्या लेवल आहे, तू कुठल्या लेवलवर आहेस आणि मग कोण कसं कम्पीट करताय. म्हणजे माझं म्हणणं हे नाही आहे की तुम्ही खेळू नका, तुम्ही जस्ट because you R 60 तुम्ही कँडी क्रश खेळायचं नाही, असं काही नाही आहे माझं म्हणणं.
बरोबर.
तुम्ही खेळा, मजा येते. पण मला हळूहळू असं वाटतं की कालपर्यंत TV जसा ज्येष्ठ नागरिकांच्या आयुष्यात घुसलेला होता ना, तो रिप्लेस झालाय मोबाईलनी.
सिरियसली, म्हणजे टीव्ही हद्दपार झालाय. सासू सुनांच्या मालिका आता बघणं कमी होऊन मोबाईल पाहिजे.
किंवा त्या मोबाईलवरती आपलं आपलं तेच बघतात.
तेच बघायचं.
म्हणजे सिरियल बघणं कमी नाही झालेलं, कारण सगळ्या ॲप्सवरती ह्या सिरियल्स उपलब्ध असतात.
हं. हो. आहेत. हो.
सो हे लोकं काय करतात, ते ॲप डाउनलोड करतात. कॉमन स्पेसमध्ये एंटरटेनमेंट कन्झ्युम करणं ही प्रक्रिया आपण बंद केली.
बरोबर.